आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 2 वाजून 15 मिनिटांनी पोलीस नियंत्रण कक्ष येथून कॉल प्राप्त झाला. त्यामध्ये एका माणसाला दगडाने मारून टाकले, त्यात तो मयत झालाय. प्राप्त झालेल्या कॉलच्या ठिकाणी पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 आर राजा पोलीस, पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 संभाजी कदम, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अश्विनी राख, सहाय्यक पोलीस आयुक्त आस्थापना विभाग उंदे, हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे, पोलीस निरीक्षक गुन्हे निलेश जगदाळे, मुंढवा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुन्हे निकम, हडपसर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे यांनी भेट दिली. हडपसर येथील उत्कर्ष नगर सोसायटी समोरील फुटपाथवर एक इसम रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. तसेच त्याच्या चेहऱ्यावर कोणीतरी अज्ञात इसमाने कोणत्या तरी धारदार शस्त्राने निर्घृणपणे वार करून चेहरा छिन्न विच्छिन्न केल्याचे दिसले. सदरचा इसम हा वासुदेव रामचंद्र कुलकर्णी, वयवर्ष 47, राहणार B5, flat number 8, Utkarsh Nagar society, Saswad road, Hadapsar, Pune असून त्यांची शनिवार पेठ, पुणे इथं इझी एक फायनान्शियल सर्व्हिसेस ही गृहकर्ज करून देणारी एजन्सी असल्याबाबत समजले. झाल्या प्रकाराबाबत मयत इस्माच्या भावाने फिर्याद दिल्याने हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 1387/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 103 प्रमाणे अनोळखी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. दाखल गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे व सूचनांप्रमाणे तपास पथक अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, तपास पथक अंमलदार ज्योतिबा पवार, समीर पांडुळे, भगवान हंबर्डे, अजित मदने, अतुल पंधरकर, चंद्रकांत रेजितवाड, अभिजित राऊत, अमित साखरे यांनी दखल घेत गुन्ह्यातील घटनेबाबत माहिती मिळवण्याच्या अगोदर सुमारे 4 तासांचे परिसरातील CCTV footage check केले. त्याआधारे उपयुक्त माहितीच्या आधारे आरोपी मयूर अतुल भोसले, वयवर्ष 19, राहणार सर्वे नंबर 5, वेताळ बाबा वसाहत, गणपती मंदिराजवळ, गाडीतळ, हडपसर व इतर तीन अल्पवयीन बालक यांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या आरोपींकडे केलेल्या तपासात आरोपींनी दाखल गुन्हा केल्याचे कबुली देऊन सांगितले की मयत इसम पायी फिरत असताना त्याच्याकडे मोबाईल हॉटस्पॉट मागितला. मोबाईल हॉटस्पॉट मागितल्याचा राग आल्याने मयत इसम व आरोपी यांच्यात शिवीगाळ झाली. तसेच मयत इसमानं आरोपीच्या कानाखाली वाजवल्याने त्याचा राग मनात धरून खून केल्याचे सांगितले. दाखल गुन्ह्याचा पुढील तपास संतोष पांढरे पोलीस निरीक्षक हे तपास करत आहेत.